नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. गुजरातच्या नौका देवगड बंदराच्या आश्रयाला, पावसानं लावली वाट आणि कणकवलीत उड्डाण पुलावरील रस्त्यालाच गेलाय तडा. आता पाहूया सविस्तर बातम्या. कसाल येथील श्रीदेव सिद्धिविनायक मंदिर इथं श्री सिद्धिविनायक मित्रमंडळ आयोजित नवरात्र उत्सवानिमित्त खेळ पैठणीचा या खेळाची नथ आणि पैठणी विजेत्या प्राची ओंकार बोर्डेकर ठरल्यात, तर उपविजेत्या सलोनी सुरेश नांदिवडेकर ठरल्यात. कुडाळ येथील कसाल बाजारपेठेतील श्रीदेव सिद्धिविनायक मंदिरात प्रतिवर्षी नवरात्र उत्सव साजरा केला जातो. यावर्षी हा उत्सव साजरा करण्यात आलाय. या निमित्तानं मातृशक्तीसाठी खास खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवण्यात आला. सुरुवातीपासूनच रंगत गेलेल्या या खेळात एकूण 28 वहिनींनी सहभाग घेतला होता. या खेळाचं उत्कृष्ट असं सूत्रसंचालन नागेश नेमळेकर यांनी केलंय. महामार्ग चौपदरीकरणाअंतर्गत कणकवली शहरातून गेलेले उड्डाण पूल आता प्रवासी नागरिकांसह कणकवलीकरांसाठी डोकेदुखी ठरतात. एका बाजूला उड्डाण पुलाखालील अतिक्रमण ही चिंतेची बाब आहेच, दुसऱ्या बाजूला उड्डाण पुलावरील काही भाग नेहमीच बॅरिकेड्सनं अडवलेला असतो. चक्क उड्डाण पुलावरील रस्त्यालाच गेलेला तडा वाहन चालकांना धडकी भरवतोय. संबंधित विभागाकडून तडा बुजवण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलंय. त्यामुळे हे पूल वाहतुकीस योग्य आहे की नाही हा प्रश्न आहेच.
महामार्ग चौपदरीकरण अंतर्गत कणकवली शहरात उड्डाण पुलाची निर्मिती झाली. या उड्डाण पुलाचा काही भाग बॉक्सेल प्रकारात तर काही भाग फ्लायओव्हर प्रकारातील आहे. साधारण 3-4 वर्षांपूर्वी उड्डाण पुलाचं काम सुरू असतानाच त्यातील बॉक्सवेल ब्रिजचा काही भाग कोसळल्याची घटना घडली.
बिल्डकॉनचे पूर्ण काम बोगस आहे. मागच्या वेळी बॉक्सवेलची भिंत कोसळली त्यावेळी पण असंच झालं. पूर्ण पोलीस प्रोटेक्शन ते मागतात आणि काम चालू करतात. सर्वसामान्य जनतेचा विचार केला जात नाही. आणि भविष्यात यांचं काम पूर्ण झाल्यानंतर जर हायवेचे कॉन्ट्रॅक्टर जर पळाले तर जबाबदारी कोणाची? गुन्हे कोणावर दाखल करायचे? जीवितहानी झाली तर आम्ही काय करायचं? कणकवली शहरातील जनतेने या कॉन्ट्रॅक्टर पैसे घेऊन आपल्या गावी जाणार आणि कणकवली शहरातील जनतेने वारंवार का सोसायचं आहे? ही चीड निर्माण होणारी घटना आहे आणि याला पाठीशी वारंवार घालतायत, त्याचं दुःख आहे.
एकदा तर एका वाहनाची धडक बसल्यानंतर काम सुरू असलेल्या फ्लायओव्हर ब्रिजचा भाग मोडकळीस आला होता. अर्थातच त्या वेळेपासूनच नागरिक प्रवाशांमधून पुलाच्या दर्जाविषयी प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येत आहे. त्यानंतर महामार्ग प्राधिकरण विभागातर्फे काही एक्सपर्ट आणले गेले. त्यांच्याकडून तपासणी करून घेऊन पुलाचा दर्जा अगदी योग्य असल्याचं सांगितलं गेलं. मात्र या उड्डाण पुलावरील समस्या आजही थांबलेल्या नाहीत. उड्डाण पुलावर मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या लेनवर मोठा तडा पडलाय. साहजिकच या पुलावरून वाहतूक करणं धोकादायक बनलंय. महामार्ग प्राधिकरण विभागातर्फे भलेही उड्डाण पुलावरील तडा बुजवण्याचं काम हाती घेण्यात आलंय, तरीही एवढ्या सक्षम पुलावर असे तडे जातातच कसे, हा प्रश्न आता नागरिक वाहन चालकांच्या मनात येऊ लागलाय. वास्तविक उड्डाण पुलाची बांधणी झाल्यापासून ते आतापर्यंत म्हणजेच गेली 3 वर्षांपासून उड्डाण पुलावरील दोन्ही बाजूची जवळपास 100 मीटर अंतरापर्यंतची एक लेन बंद अवस्थेतच आहे. ठराविक अंतरावर बॅरिकेड्स टाकून 3 पैकी एक लेन बंद ठेवण्यात आली आहे. मात्र ही लेन आतापर्यंत वाहतुकीस का खुली करण्यात आलेली नाही याचं उत्तर महामार्ग प्राधिकरण विभागानं आतापर्यंत दिलंच नाहीये. त्यामुळे हे पूल वाहतुकीस योग्य आहेत की नाही याबाबत संबंधित विभागानं खुलासा करावा अशी मागणी आता प्रवासी वाहन चालक करतायत.
महामार्ग चौपदरीकरणाअंतर्गत कणकवली शहरातून गेलेले उड्डाणपूल आता सर्वांसाठीच डोकेदुखी ठरत आहे.
कधी या उड्डाणपुलाच्या खाली असणारं अतिक्रमण तो मुद्दा कायम चर्चेचा असतो, समस्येचा असतो. दुसऱ्या बाजूला उड्डाणपुलावरील बहुतांश लेन आहे जी कायमच बॅरिकेड टाकून बंद केलेली असते. आणि आता तर एक गंभीर समस्या इथे घडली आहे. चक्क उड्डाणपुलावरील रस्त्यालाच तडे गेलेले आहेत आणि ते तडा एवढा मोठा आहे की ते बुजवण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे. साहजिकच प्रश्न पडतो आहे की या पुलाचा नेमका दर्जा काय आहे, हे पूल नेमके टिकणार आहे की नाही. अर्थातच या पुलावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांमधून आता मोठी भीती व्यक्त होत आहे. आपण पाहू शकता की या उड्डाणपुलाला चक्क रस्त्यावरती पडलेला तडा केवढा मोठा आहे आणि हा तडा बुजवण्याचं काम आता हे सर्व कामगार अगदी युद्ध पातळीवर करत आहेत. त्याच कारणासाठी या उड्डाणपुलाच्या 3 लेनपैकी 2 लेन सध्या बंद अवस्थेत आहेत आणि अर्थातच त्याचा परिणाम आता वाहन चालकाला सहन करावा लागत आहे. वास्तविक महामार्गाची निर्मिती ज्यावेळी होत होती त्यावेळी उड्डाणपुलाला धरून अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. मात्र संबंधित विभागाकडून सातत्याने सांगितलं जात होतं की हे पूल चांगल्या क्षमतेचंच असणार आहे. मात्र एकंदर सध्याचे प्रकार पाहता सातत्याने पुलावरती असणारी बॅरिकेड्स, त्याच्यानंतर सातत्याने असे पडत असणारे तडे लक्षात घेता हे पूल खरोखरच किती क्षमतेचं आहे, याचा दर्जा कसा आहे, हा प्रश्न आता प्रवासी वर्गाकडून विचारला जात आहे. तर संबंधित विभागाकडून या पुलाच्या दर्जाविषयी योग्य उत्तरे दिली जावीत अशी मागणीही वाहन चालकांमधून, प्रवाशांमधून होत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील बरवडेकर, Kokansad Live, कणकवली.
नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून शिवकन्या ग्रुप सावंतवाडी यांनी आयोजित केलेला भव्य दिव्य फुगडी महोत्सवास मोठा प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक सखी ग्रुप पावशी यांनी पटकावलाय. द्वितीय क्रमांक श्वेतसखी ग्रुप वेंगुर्ला, तृतीय क्रमांक श्री राष्ट्रोळी फुगडी ग्रुप दोडामार्ग मणेरी या ग्रुपनं पटकावलाय. सावंतवाडी शहरातील शिवकन्या ग्रुपनं आयोजित केलेल्या स्तुत्य उपक्रम सावंतवाडीकरांसह सिंधुदुर्गातील सर्व महिलांनी मोठा प्रतिसाद दिला. या स्पर्धेत 21 संघांनी सहभाग घेतला होता. ग्रामीण भागातील महिलांपासून ते शहरातील युवतींपर्यंत सर्वांनी उत्साहानं भाग घेतला. मासेमारीकरिता नौकांनी खोल समुद्रात जाऊ नये अशा सूचना भारतीय हवामान खात्यानं दिल्या. कोकण किनारपट्टीवर वादळी वारे, मुसळधार पाऊस सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. गुजरात येथील 82 मासेमारी नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल झाल्या. त्या नौकांवर 658 खलासी कार्यरत आहेत.
सिंधुदुर्गात पुढील 3 दिवस येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. त्यामुळे खोल मच्छीमारी करण्यासाठी मच्छीमार बांधवांना खोल समुद्रात जाऊ नये असे प्रशासनाने आदेश दिलेले आहेत. या ठिकाणी देवगडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते गुजरात, कर्नाटक या ठिकाणाहून ट्रॉलर जे आलेले आहेत या ठिकाणी. आणि या ठिकाणी जे आहे ते 40 ते 50 प्रतितास वेगाने जे आहे ते वारे वाहत असल्यामुळे या ठिकाणी मच्छीमार बांधवांना अलर्ट राहण्याचे शासनाने, प्रशासनाने जे आहे ते आदेश दिलेले आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
शिवसेना आणि रिपब्लिकन सेना यांची युती झाल्यानंतर आता आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आशादायी बनले आहेत. युतीमुळे सत्तेत सहभागी झालो असून सत्तेमध्ये 10% वाटा द्या, आगामी काळातील सर्व निवडणुका खांद्याला खांदा लावून लढूया, एकमेकांचे उमेदवार विजयी करूया असा शब्द शिवसेनेला दिला असल्याची माहिती रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकर यांनी दिली आहे. वैभववाडी येथील कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्तानं सिंधुदुर्गात आलेले आनंदराज आंबेडकर हे कणकवलीतील शासकीय विश्रामगृह इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष विनोद काळे, सिंधुदुर्ग जिल्हा प्रवक्ते अनिल तांबे, सिंधुदुर्ग जिल्हा संपर्क प्रमुख बाळकृष्ण जाधव उपस्थित होते.
16 जुलै या दिवशी रिपब्लिकन सेना आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांची युती झालेली आहे आणि तेव्हापासून आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता जो नैराश्यामध्ये होता तो आता कुठेतरी आशावादी झाला आहे आणि त्यामुळे सर्व जात म्हणजे सर्व गटातटामधून आज मोठ्या संख्येने लोक रिपब्लिकन सेनेमध्ये सामील होत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये मी प्रचार आणि प्रसार करण्यासाठी जातोय आणि आज त्याचाच एक भाग म्हणून मी सावंतवाडी इथे म्हणजे वैभववाडीला आलो होतो आणि वैभववाडीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन झालं, अनेक कार्यकर्ते पक्षामध्ये सामील झाले आणि यापुढे आम्ही सिंधुदुर्गमध्ये सुद्धा अत्यंत जोमाने आणि 2 जिल्हाध्यक्ष देऊन दक्षिण उत्तर असं करून रिपब्लिकन सेना या संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये बांधणार आहोत. आम्ही आज सिंधुदुर्गसाठी आमचे प्रवक्ते म्हणून अनिल तांबे यांना जाहीर केलेलं आहे. तसेच या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख म्हणून आमचे बाळकृष्ण जाधव यांना आम्ही इथे जाहीर केलेलं आहे. त्याचबरोबर उत्तरचे आमचे जिल्हा अध्यक्ष म्हणून प्रदीप कांबळे आणि त्यांचे सर्व सहकारी हे टीम सांभाळणार आहेत. तर त्यामुळे रिपब्लिकन सेनेच्या एकंदरीत सिंधुदुर्गमध्ये आता कामकाज गतिमान होईल याबद्दल मला शंका नाही. त्याचबरोबर दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सध्या जो SC रिझर्वेशनचा आहे, ज्याच्यामध्ये उपवर्गीकरण करण्याची गोष्ट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी छेडलेलं आहे, ते खरं म्हणजे दुर्दैवी असं आमचं म्हणणं आहे की आजपर्यंत SC हा एक गट म्हणून, एक समूह म्हणून एकत्र होता, त्यांना कुठेतरी दुभागण्याचं, त्यांना कुठेतरी तोडण्याचं षडयंत्र या महाराष्ट्रात चालू झालं की काय, एखाद्या जातीने आम्हाला वेगळ्या प्रकारे हे रिझर्वेशन द्या अशी मागणी करणे आणि त्यांच्या मागणीला अनुसरून या संपूर्ण याचे म्हणजे उपवर्गीकरण करणं हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. कारण आणि जर द्यायचंच असेल सरकारला तर आमचं असं म्हणणं आहे की त्याने सर्व लोकांना शिक्षण, नोकरी आणि या इथं असणाऱ्या ज्या मागासवर्गीयांच्या लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद याच्यामध्ये जागा असतील त्या त्यांच्या संपूर्ण जनगणनेनुसार त्यांच्या असणाऱ्या टोटल पर्सेंटेज वाईज त्यांना विभागून घ्याव्यात. पण ते करत असताना पहिल्यांदा जातीय जनगणना या महाराष्ट्रात होण्याची गरज आहे. त्या महाराष्ट्रामध्ये आज ज्या पद्धतीने लोक सांगत आहेत की आमच्या ज्या पद्धतीची टक्केवारी, त्यामुळं इथं जवळजवळ म्हणजे 52% OBC आणि 36% जर मराठा असतील तर ते 88% होतात. त्यानंतर 13% SC आणि 7% जर ST असतील तर ते 108 होतात. त्यानंतर 15 ते 20% जर मुस्लिम असतील तर ते 130% वरती जातात. आणि त्यानंतर राहिलेले ब्राह्मण असतील, इतर वैश्य, जैन, ख्रिश्चन असं म्हणून 150% होतंय. त्यामुळे सरकारला आमचं आव्हान आहे की पहिल्यांदा त्यांनी या महाराष्ट्रामध्ये जातीय जनगणना करावी, जेणेकरून कोणाची किती संख्या आहे त्यानुसार मग वर्गवारी करता येईल. तोपर्यंत अशा उपवर्गीकरण करू नये असं सरकारला माझं आव्हान आहे.
राज्य उत्पादन शुल्क तपासणी नाका इन्सुली सावंतवाडी पथकानं बांदा दाणोली रस्त्यावर मोठी कारवाई करत अवैधरित्या परराज्यातील मद्याची वाहतूक करणाऱ्या कंटेनरसह अंदाजे 60,08,240 किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय.
राज्य उत्पादन शुल्क तपासणी नाका इन्सुली पथकानं पहाटे बांदा दाणोली रस्त्यावर हॉटेल सुभेदारच्या समोर निमजगा बांदा इथं संशयित वाहनांची तपासणी हाती घेतली. गोव्याहून आंबोलीच्या दिशेनं येणारे कंटेनर तपासले असता त्यामध्ये गोवा बनावटी विदेशी मद्याचा मोठा साठा लपवलेला आढळला. जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे 60,08,240 रुपये इतकी आहे. या प्रकरणी राजस्थान येथील वाहन चालक जसाराम यास ताब्यात घेतलाय. त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त अंमलबजावणी आणि दक्षता PP Surve, विभागीय उपायुक्त राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर विभाग विजय चिंचाळकर, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सिंधुदुर्ग कीर्ती शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईमध्ये विवेक कदम, दुय्यम निरीक्षक रणजित शिंदे जवान, रणजित शिंदे वाहन चालक दीपक वायदंडे जवान, सतीश चौगुले जवान, अभिषेक खत्री जवान, सागर सूर्यवंशी जवान यांचा समावेश होता. पुढील तपास दुय्यम निरीक्षक विवेक कदम करतायत. प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्या माहितीनुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात 29-30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबर या कालावधीसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढील 3 दिवस 40 ते 50 किलोमीटर प्रति तास वेगानं वारे वाहण्याची शक्यता असून काही ठिकाणी वाऱ्याचा वेग 60 किलोमीटर प्रति तासापर्यंत जाऊ शकतो. समुद्रात वादळजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानं कर्नाटक आणि गुजरातमधील मासेमारी नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल झाल्या. गुजरातच्या 82 बोटींसह सिंधुदुर्गातील 300हून अधिक बोटी सध्या इथं सुरक्षित थांबल्यात. हवामानातील या प्रतिकूल बदलांमुळे समुद्र प्रचंड खवळलाय. किनाऱ्यांवर जोरदार लाटा उसळतायत. यामुळे मासेमारी पूर्णपणे ठप्प झाली असून बंदर विभागानं मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा कडक इशारा दिलाय. मुंबईत होणाऱ्या दसरा मेळाव्यासाठी सावंतवाडी मतदारसंघातून 5000 शिवसैनिक जाणार आहेत. 1 तारीखला सायंकाळी आझाद मैदानावरील होणाऱ्या मेळाव्यास रवाना होणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी दिली.
मतदारसंघातनं दसरा मेळाव्यानिमित्त 5000 कार्यकर्ते 1 तारीखला संध्याकाळी इथून निघणार आहोत आणि हा दसरा मेळावा हा यंदाचा आगळावेगळा आहे.
आणि या दसरा मेळाव्याला अत्यंत महत्त्व आहे, याचं कारण म्हणजे होऊ घातलेल्या निवडणुका. म्हणून आम्ही आवाहन केलं कुठच्या जनतेला किंवा कुठच्या नागरिकाला जर आमच्यात सहभाग घ्यायचा असेल तर त्याची पूर्ण व्यवस्था आम्ही करू. नागरिकांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की तुम्ही सुद्धा आमच्याबरोबर दसरा मेळावा बघण्यासाठी चला. आणि कमी ती 5000 माणसं या मतदारसंघातनं आम्ही रवाना होऊ.
सतत कोसळणाऱ्या पावसामुळे घुमडे आणि अन्य गावातील सुपारी पिकाचं शेतकरी बागायतदारांना फळगळीचा मोठा फटका बसलाय. हाताशी आलेलं पीक गेल्यानं शेतकरी मेटाकुटीस आलेत. सुपारी पिकावर घुमडे गावातील शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह चालतो, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झाल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. सप्टेंबर महिना संपत आला तरी पाऊस जायचं नाव घेत नाहीये. मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसानं मालवणवासियांची दाणादाण उडवली आहे. मे मध्ये पडलेल्या पावसात येथील पर्यटन, मच्छीमार यांचं कोकम पिकाचं नुकसान झालं होतं. त्या नुकसान भरपाईचा अजून थांगपत्ता नाही. तोच आता सप्टेंबर महिन्यापर्यंत सुरू असलेल्या पावसामुळे पुन्हा नुकसानीस सामोरं जावं लागतंय. कोकणातील शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. तालुक्यातील घुमडे गावात सुपारी, कोकम, नारळ हे महत्त्वाचं पीक आहे. या पिकांवर कोकणातील अनेक शेतकरी कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. सुपारीला बाजारपेठ देखील उपलब्ध आहे, त्यामुळे या पिकावर अनेक शेतकरी अवलंबून आहे. मात्र सतत कोसळणाऱ्या पावसामुळे या पिकाला फटका बसतोय. परिपक्व होण्याआधी सुपारीची बुरशीमुळे गळ झाली आहे. सुपारी बागांमध्ये मोठ्या प्रमाणात सुपारी गळून पडताय. यावर्षी सुपारीला चांगला दर होता. खतं घालणं आणि देखभालीसाठी मेहनत, मोठा खर्च शेतकरी करतात. सतत पडणाऱ्या पावसामुळे सर्व शेतकरी आर्थिक संकटात सापडले.
नारळ अगदी अगदी तयार होऊच्या आधीच कवळ्या अतिपावसाचा ह्या झाल्यामुळे त्याला असा सुपाऱ्यांसारखाच त्याला एक रोग तयार होतो आणि त्याची संपूर्ण तोंड उघडी पडून पूर्ण पेंडीच्या पेंडी आणि त्यांची फुलं पावसामुळे संपूर्ण नाहीसं होत असतात, संपूर्ण उद्ध्वस्त होतात. हे बघा, अशी परिस्थिती झालेली आहे त्या बेड नारळांची. हे बघा ही अशी, कारण अति पावसामुळे बुरशी पकडून त्यांना, बुरशी पडून त्यांना संपूर्ण अशी घळ निर्माण झालेला आहे. अशी नारळी सुपाऱ्याच्या झाडांची परिस्थिती झालेली आहे. अशा पद्धतीचे बेडे संपूर्ण घळलेले आहेत, पावसाने संपूर्ण नुकसान झालेलं आहे. ठीक आहे. आणि ह्या संपूर्ण शेतकऱ्यांची, बागायतदारांची एवढी हालत बेकार झालेली आहे की जनजीवन विस्कळीत झाल्यासारखं झालं आहे. कारण ह्याच्यावरच प्रत्येक बागायतदारांचं जीवन असा सुपारी, नारळ, कोकम ह्या जो काय प्रकार चालला आहे, हे बघा संपूर्ण इकडे बघत बघ, ह्या बघा काय झालेलं आहे संपूर्ण बागेमध्ये. कुठल्या झाडावर पूर्ण ह्या पाण्याने, पावसाने संपूर्ण रोग निर्माण झाला. हा बघा, हे इकडे संपूर्ण ह्या साईडला पूर्ण आहे.
बऱ्याचशा झाडा सुपाऱ्या पडलेल्या सगळ्या वाहून गेल्या पाण्यामुळे. बाजूला हा ओळ आहे, त्या ओळाचं पाणी संपूर्ण बागायतीला येतो. बागायतीला बघा, याला नजीकच एकदम ओळ आहे आणि हे पावसाचं पाणी वर आल्यानंतर हे बागायतीमध्ये असणारी जी सुपारी पडलेली होती, जेवढ्या भरपूर प्रमाणात पडलेली होती, ती सगळी पाण्याने वाहून गेली. त्याच्या खाली हे बघा, इकडे संपूर्ण झाडांचे संपूर्ण खाली पडलेले आहेत आणि कुसून गेले. म्हणजे ऐन चांगली सुपारी मिळण्याच्या टायमामध्ये त्यांच्या पुरा हे नाश जात, म्हणजे संपूर्ण नुकसान जात. मोठमोठ्या बागायतदार असे नाही आहेत, कोणाचे 4 गुंठे, 5 गुंठे, 10 गुंठे, 20 गुंठे, 22 गुंठे असे आहेत. कारण जसजसे आपल्या ज्या मोठ्या जमिनी आहेत, एकरवारी किंवा असे हेक्टरवाणी, पण प्रत्येकाचे भाऊ भाऊ असे प्रत्येक अनेक प्रकारचे भाऊ भाऊ असे ह्या वाटे निर्माण झाले आणि त्याच्यामधून प्रत्येकाला थोडी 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 अशी जमीन मिळायला लागलेली आहे. ह्या पद्धतीचा असा बेडा सुपारीचा आहे बघा, चांगलं सुद्धा फळ तयार जायच्या टायमामध्येच हे बघा असं त्याला बुरशी अशी आली आणि त्या बुरशीमुळे संपूर्ण अशा प्रकारची बुरशी येऊन पूर्ण झाडांचेच नुकसान झाले. बघ हे बघा, अशा पद्धतीची सुपारी आहे, ह्याला पडला तर काही ह्याचा उपयोग नाही. हे बघा, हे अशा हे बघा, हे असं झालेलं आहे. अशी नुकसान शेतकऱ्याची पूर्ण परिस्थिती झालेली आहे, अशी नुकसान झालेलं आहे. कुठल्याही सुपारीचं झाड फोडून बघला तरी हे बघा असं कुसून गेलेलं आहे शाप. हे बघा असं संपूर्ण बाद झालेलं आहे. ऐन टायमाला चांगली सुपारी होणार, त्या सुपारीची ही परिस्थिती जाऊन असा नुकसान झालेलं आहे आपल्या शेतकऱ्या पूर्ण बागायतदारांचा.
सध्या जो पाऊस जोरात पडत आहे त्या पावसाने पंजाब किंवा आपला मराठवाडा असेल हा सगळा धुवून निघालेलाच आहे. प्रचंड पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. हजारो लाखो शेतकऱ्यांचे संसार हे उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्या इथे कोकणातसुद्धा आत्ता जो जोरात पाऊस सुरू आहे किंवा महिने गेले दीड महिने, जे महिने दीड महिने जो पाऊस सुरू आहे त्या पावसाने जे कोकणातले आणि पर्यायाने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले म्हणा किंवा मालवण तालुक्यातले जे सुपारीचे बागायतदार आहेत, सुपारीचे पिकवतात ते जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. प्रचंड सुपारीचा घळ सुरू झालेला आहे आणि हा तो सततचा पडणारा जो पाऊस आहे आणि ऊन न पडल्यामुळे हे किती सगळ्या झाडांवरती ही सुपारीची शिपटी असतात, त्या शिपट्यानं चिकटपणा आलेला आहे आणि या चिकटपणामुळे संपूर्ण जे सुपारीचं पीक आहे ते गळून खाली पडत आहे. आणि हा जो प्रकार आता गेली 3 महिने सुरू आहे. म्हणजे ज्यावेळी सुपारीच्या आतमध्ये सुपारी तयारी झालेली नव्हती फळ, अशा वेळेपासून ते पडायला सुरुवात झाली ते आत्तापर्यंत. आणि आत्ता जो परत पाऊस चालू झाला आहे त्याच्यावर प्रचंड घळ चालू झालेला आहे. आणि हा जो कोकणातला जो शेतकरी आहे त्या कोकणातल्या शेतकऱ्यांना मे महिन्यामध्ये जो 22 तारीखपासून अवकाळी पाऊस सुरू झाला त्या पावसामुळे सुद्धा आणि तो नंतर जवळजवळ 22-23 दिवस पाऊस सतत चालू होता आणि त्यामुळे जे कोकणचं जे महत्त्वाचं जे कोकम म्हणजे रतांब्याचं जे पीक आहे ते सुद्धा या शेतकऱ्यांच्या हातून निसटून गेलेलं होतं आणि त्याचंसुद्धा काही लाखो नाही कोटी रुपयाचं नुकसान कोकणातल्या शेतकऱ्यांना सोसावं लागलेलं होतं. आणि आता सुपारीची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि त्यामुळे या सगळी परिस्थिती जर लक्षात घेतली तर या परिस्थितीवरती आता हा जे सुपारीचा जो घळ चालू आहे किंवा कोकमचं सुद्धा रतांब्याचं जे सुद्धा नुकसान झालं ते कृषी त्या अधिकाऱ्यांनी येऊन त्याचा सर्वे केला होता, पंचनामे केले होते आणि आता सुपारीचे सुद्धा त्यांनी पंचनामे केलेले आहेत. त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांकडून सातबारा 8 सुद्धा कलेक्ट केलेले आहेत. पण हे सगळं जरी त्या कृषी खात्याने केलं तरी माझी इथल्या माननीय आमदार असतील, माननीय खासदार असतील, माननीय पालकमंत्री असतील, यांना एक नम्र विनंती आहे की त्यांनी या सगळ्या विषयाच्या मागे स्वतः खंबीर उभं राहून इथले जे कोकणातले शेतकरी आहेत त्यांना न्याय द्यावा. कारण यावर्षी शेतकऱ्यांना कोकमचं सुद्धा उत्पन्न काहीच मिळालेलं नाही, सोलाचं उत्पन्न मिळालं नाही, आगुळाचं उत्पन्न मिळालं नाही आणि आता सुपारीची सुद्धा तीच भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे इथले स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी त्याच्या लक्ष देतील असा आम्हाला विश्वास आहे.
मतदारसंघात आमची तयारी पूर्वीपासून आहे. निवडणूक लढण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. आमचे नेते आमदार दीपक केसरकर ठरवतील ते आम्हाला मान्य असणार आहे. त्यांच्या मनातील इच्छा आम्ही पूर्ण करू असा विश्वास जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केलाय.
आमची तयारी पूर्वीपासूनच आहे, आम्ही सक्षम आहोत, निवडणूक लढण्यास आम्ही सक्षम आहोत आणि आमचे सन्माननीय नेते केसरकर या गोष्टीसाठी आम्हाला पाठबळ देत असतात आणि ते सुद्धा ही निवडणूक लढण्यास सक्षम आहेत. ते केसरकर साहेब ठरवतील स्वबळावर की महायुती, हा अधिकार माझा नाही आहे आणि आमचा बसलेल्यापैकी कोणाचाच नाही आहे, तो केसरकरांचा अधिकार आहे. जे काय केसरकर ठरवतील ते आम्हाला मान्य असेल, पण केसरकर जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल आणि त्यांच्या मनातली इच्छासुद्धा आम्ही निश्चितपणे पूर्ण करू.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. गुजरातच्या नौका देवगड बंदराच्या आश्रयाला, पावसानं लावली वाट आणि कणकवलीत उड्डाण पुलावरील रस्त्यालाच गेलाय तडा. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल kokansad Live. धन्यवाद.